नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या मजेदार भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सगळ्यांसमोर पंकजच्या वॉलेटमध्ये सारिकाचा फोटो बघताच भडकलेल्या बबडीने मात्र कुत्र्यासारखी पंकजची धुलाई करून फोडलं पंकजचं डोकं. तर इथे आता सत्या पंकजला म्हणत असतो, खरंच रे बबड्या, तुझी ही गर्लफ्रेंड सारिका लयच भारी दिसायला. आता मात्र सत्याला तो फोटो आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचा असतो, त्यामुळे काही करून आता पंकजला बोलण्यात गुंतवायचं रवीचं काम असतं. रवी आता लगेच पंकजला म्हणत असतो, पंकज दादा आता आपण भरपूर गप्पा मारल्या की नाही. त्याच वेळेस आता लगेच रियाचा फोन येतो. तेवढ्यात लगेच आता पंकज लागतो, कुणाचा फोन आलाय, कोण डिस्टर्ब करतंय आपल्याला? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, असं काय करतोय पंकज दादा, अरे माझ्या बायकोचा आहे, रियाचा फोन आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, उचलून नको देऊ, घे त्याच्याकडनं मोबाईल, घे पटकन पंकज. आता लगेच रवी जरा बाजूला जातो. पंकज आता त्याचा मोबाईल ओढण्यासाठी आता त्याच्या पाठोपाठ जातो. तोपर्यंत सत्याने खिशातनं आपला मोबाईल काढलेला असतो आणि पंकजच्या मोबाईलमध्ये जो सारिकाचा फोटो असतो ना, त्याचा पटकन एक फोटो काढलेला असतो. आता इकडे फोटोचं तर काम झालेलं असतं, पण रवी मात्र आता पंकज दादाला बाजूला करतो आणि रियाचा फोन उचलतो. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी कुठे आहेस तू? त्यावर रवी म्हणू लागतो, रिया हे काय, आम्ही सगळेजण बाहेर गप्पा मारतोय. त्यावर रिया म्हणू लागते, रवी किती उशीर झाला, बाद झाल्या गप्पा, आता लगेचच्या लगे घरी या. तेव्हा रवी लागतो, आलोच आलोच, असे म्हणत आता लगेच रिया पटकन फोन बंद करते. त्याच वेळेस आता इकडे रिया देविका आणि मीरा वहिनीला म्हणू लागते, बघितलं माझा रवी कसा आहे, माझ्या शब्दाबाहेर नाही, असं बोलावलं आणि आता असं चुटकीसरशी घरी येईल, कारण त्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे ना. आणि आता तशी मलाही खूप झोप आली, त्यामुळे देविका आपण हे नील उद्या स्वच्छ करूया, चालेल, मलाही कंटाळा आलाय आणि आता रवी येईल, मी जाते माझ्या रूममध्ये, असे म्हणत आता रिया तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच पंकज सत्याला म्हणू लागतो, गेला काय तर म्हणे मी बायकोला घाबरत नाही, आणि गेला निघून. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, पण तू तर नाही ना घाबरत पंकज तुझ्या बायकोला? तेव्हा पंकज लागतो, कोण मी? मी कशाला घाबरू माझ्या बायकोला, अजिबात देविकाला मी घाबरत नाही, असं मी बायकोला मुठीत ठेवत असतो आणि बायकांना नेहमी मुठीतच ठेवायचं असतं, अजिबात घाबरायचं नसतं. त्यावर लगेच आता इकडे देविका मीराला म्हणू लागते, आता जसं रियाने रवीला बोलावलं ना, तसंच माझ्या बेबीचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मीरा तुला बघायचं आहे, मी फोन केल्यानंतर 2 सेकंदात माझा नवरा इथे हजर झाला पाहिजे. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही राहू दे, हे सगळं करायची काही गरज नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, गरज नाही आहे म्हणजे तुला दाखवते ना माझ्या बेबीचं माझ्यावरती किती प्रेम येते.
तो अजिबात माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही, बघायचं तुला, असे म्हणत आता लगेच देविका पटकन पंकजला कॉल करते. आता सत्याच्या हातात मोबाईल असतो, पंकजच्या गप्पा चालू असतात, मी माझ्या बायकोला घाबरत नाही, मी तिला मुठीत ठेवतो. आता लगेच सत्याला लागतो, आला देविकाचा फोन आला, आता काय उचलू नको, तू बायकोला घाबरत नाही ना. तेव्हा पंकज घाबरतोय, अरे दे की रे, तुकडे तुकडे करील ती माझी, दे पटकन फोन. आता सत्या काही फोन द्यायला तयार नसतो, सत्या इकडनं तिकडनं त्याला पळवतो, पण आता शेवटी पंकजने फोन घेतलेला असतो. पंकज पटकन आपल्या बेबीचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल बोल बेबी, काय झालं? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज कुठे आहेस तू? त्यावर पंकज म्हणू लागतो, अरे मी ना रवी आणि सत्याबरोबर गप्पा मारत होतो, येतोयच घरी. त्यावर देविका म्हणू लागते, भरपूर मारल्या असतील ना गप्पा, मग बाद झाल्या, आता घरी ये, आपण दोघे गप्पा मारू, लगेच यायचा, 3 म्हणेपर्यंत तो घरी आला पाहिजे पंकज. तेव्हा पंकज लागतो, आलो आलो, असे म्हणत आता धावतच पंकज तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस सत्या मात्र जोरजोरात त्या बबड्याला हसू लागतो, जाऊ दे बबड्या गेला ना, माझं काम झालं, मला काही मतलब नाही आहे कुणाशी, पण दोघांच्याही बायकांचा फोन आला, मला माझ्या बायकोचा का फोन आला नाही? धूमकेतू माझी वाट बघत नाही का? असे प्रश्न आता सत्यासमोर उभे असतात. तर इकडे घरी आता देविका मीराला म्हणू लागते, मीरा आता बघ माझा पंकज लगेच धावतच घरी येणार आहे, तो माझ्या शब्दाबाहेर अजिबात नाही आहे, त्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. त्याच वेळेस पंकज येताना लागतो, हे बघ बेबी तुझा नवरा हजर झाला, चल चल आपण गप्पा मारूया, असे म्हणत आता पंकज सोफ्यावरती बसतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बेबी गप्पा रूममध्ये मारूया, चल तिकडे जाऊया. दोघेही आता रूममध्ये निघून जातात. मीराला मात्र या देविका आणि पंकजचं हसायला येतं. त्याच वेळेस आता इकडनं सत्या मात्र आपल्या धूमकेतूला कॉल करतो. आता मीरा फोन उचलते, अहो बोला ना काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं कशी आहे गं तू? अगं सगळ्यांच्या बायकांचे फोन आले, मला कोणीच फोन केला नाही, तू माझी वाट बघत नाही का? धूमकेतू जशा इतर लोकांच्या बायका नवऱ्याला मुठीत ठेवतात ना, तसं तूही मला मुठीत ठेवत जा, मला फोन करून लगेच घरी बोलाव, आता तू फोन कट कर आणि मला फोन कर. त्यावर मीरा म्हणू लागतो, काय बोलायले तुम्ही, हे समज करायची गरज नाही, आणि मुळात म्हणजे एवढी घाईच काय घरी यायची, तुम्ही शतपावली करायला गेलात ना, मग जरासं चाला, तुम्हाला हलकं वाटल्यानंतर घरी या, तोपर्यंत माझं आपलं काम आवरायचं चालूच आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, असं अजिबात चालणार नाही आहे. हे बघ धूमकेतू, नवऱ्याला आपल्या मुठीत ठेवायचं असतं आणि तुला इतर बायकांसारखं नवऱ्याला मुठीत ठेवायला जमलं पाहिजे धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, कशाला, पण याची काय गरज आहे, मला नाही ठेवायचं आहे तुम्हाला मुठीत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तुला जर मला मुठीत ठेवायचं नसेल तर मग मी तुला माझ्या मिठीत ठेवणार आहे. आता मीरा लाजू लागते आणि मला लागते, हो काय बोलायलाय तुम्ही, बरं ठीक आहे फोन कट करा, मी करते तुम्हाला कॉल. असे म्हणत आता सत्या फोन कट करतो आणि धूमकेतूच्या फोनची वाट बघू लागतो. त्याच वेळेस मीरा इकडनं फोन करते. तेव्हा सत्या आता फोन उचलतो. आता तो खूपच जणू बायकोचा फोन आल्यानंतर घाबरलेला असतो, लटलट कापत असतो, त्याचा आवाज थरथर करत असतो. असं बोलू लागतो, हॅलो हॅलो धूमकेतू, अगं मी इकडेच होतो, आलोच आलोच. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो अहो काय झालंय तुम्हाला, आत्ता तर बरे बोलत होता की, मग अचानक एवढा आवाज कापायलाय का तुमचा? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं इतर लोकांचं असंच असतं, बायकांचा जर फोन आला ना तर ते टनाटन उडायला लागतात, घाबरतात, असे लटलट कापतात आणि बायकोने बोलवलं की लगेच धूम ठोकून पळतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण हे तुम्हाला करायची गरज नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, तुला माझी गरज नाही आहे, तुला माझी काळजी नाही आहे, असं दाखव की इतर बायकांसारखं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे दाखवते. आता मीरा ही ॲक्टिंग सुरू करते. आता ती ओरडतच सत्यावरती रागवतच म्हणू लागते, अहो किती वेळ झालाय, तुम्ही अजून घरी का आलात नाही, कुठे आहात तुम्ही, लवकरात लवकर लगेच 3 महिनेपर्यंत घरी यायचं. सत्याही घाबरतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू लगेच आलो, तू चिडचिड करू नको धूमकेतू, मी आलोच. असे म्हणताच आता मीराला जोर जोरात हसायला यायला लागतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नाही जमत ना आपल्याला हे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आणि मुळात म्हणजे गरजच काय इतरांसारखी वागायची, तुम्ही जसे आहात ना तसे मला खूप आवडता आणि तसेच राहा तुम्ही, उगाच इतर लोकांसारखं घाबरायची गरज नाही आणि तुमचं माझ्यावरती किती प्रेम आहे ना हे मला चांगलंच माहिती, आणि हो आता लगेच घरी या, मी तुमची वाट बघते. असे म्हणत मीरा फोन ठेवते. आता सत्याही घरी आलेला असतो. तर इकडे आता रात्र झालेली असते. तर आता आपल्या रूममध्ये येताच सत्या आता धूमकेतूला तो फोटो दाखवू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बबड्याकडनं फोटो काढायचं काम जमलं म्हणायचं तुम्हाला. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो बबड्याकडनं त्याच्या या बबडीचा फोटो काढलाय मी, बघ बघ कशी भारी दिसायली, मस्त भारी होती, पण गेली की आपल्या बापाला चुना लावून, आपल्या बापाचे 35 लाख घेऊन पळाली. बबड्या तर बबड्या गेलाच कामातून, पण बापाचे पैसे घेऊन गेली कष्टाचे, हिला सोडायचं नाही हं. दिसती तशी नाही आहे, लय महा चालाक दिसती ही. तेव्हा मीरा आता तो फोटो बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हाय ना भारी धूमकेतू, बघ ना दिसायला एवढीशी दिसती, सुंदर दिसती, पण काय तिच्या करामती. पण धूमकेतू जर या देविकाच्या जागेवरती ही सून म्हणून आपल्या घरात आली असती ना तर भारी वाटलं असतं ना, हो की नाही? त्यावर आता मीराला राग येतो, हिचं जरा जास्तच कौतुक चालू आहे, काय हो तुम्हाला ही कशाला हवी आपल्या घरात?
आणि देविकात काही कमी आहे का सांगा ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाबो देविकात कमी नाही धूमकेतू, तिच्यात समद जास्त आहे, लय आगाव आहे ती बाबड्याची बबडी, साधीसुधी नाही आहे, दिसती तशी तर अजिबात नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, जाऊ द्या हो, आता पुढे काय करायचे ते ठरवलं आहे, आता फोटो तर मिळाला आहे, पण पुढे काय? आता सत्या लगेच धूमकेतूला आता खुणवतच म्हणू लागतो, धूमकेतू एक प्लॅन झाला की सत्याकडे दुसरा प्लॅन रेडी असतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कुठला प्लॅन? त्यावर सत्या आता धूमकेतूच्या कानाजवळ येतो आणि आता आपलं जे काही प्लॅनिंग असते ना ते धूमकेतूला सांगू लागतो. आता मीरा घाबरते आणि सत्याला म्हणू लागते, नाही नाही नाही, हे नाही जमू शकत मला, शक्यच नाही आहे, हे मी नाही करू शकत. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपल्याला जर बापाच्या कष्टाची कमाई त्याला परत करायची असेल ना तर आपल्याला हे करावंच लागेल. आणि धूमकेतू घाबरतेस कशाला, अगं तू या सत्यादादाची बायको आहे, थोडीशी सत्यागिरी तुला बी जमते की, मग तू हे नक्की करशील, तू नक्की करशील धूमकेतू, असे आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो. तर आता इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी आता सगळेजण मस्त नाश्ता बनवत असतात. मीराने आता समद्यांसाठी पावभाजीचा नाश्ता केलेला असतो. सगळेजण आता हॉलमध्ये नाश्ता करायला जमा झालेले असतात. तेवढ्यात पंकज येतो. आता पंकजही पावभाजी बघून खुश होतो आणि म्हणू लागतो, वा वा मस्त हा पावभाजी, एक नंबर भारी. त्याच वेळेस आता रियाच्या सत्याच्या सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ पंकजला विचारू लागतात, काय रे पंकज आज एकटाच आला नाही म्हणजे देविका कुठे? तेव्हा पंकज लागतो, ती ना आंघोळीसाठी गेली, मग ती येईलच आंघोळ झाल्यानंतर. त्यावर रिया म्हणू लागते, पंकज दादा आधी पोटाचा भरणा महत्त्वाचा असतो, एकदा का पोट भरलं ना मग काय आंघोळ वगैरे नंतर करता येते, पावभाजी खूप सॉलिड झाली ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो ना, मग तू टाईम वेस्ट करू नको, खाऊन घे पटापट खाऊन घे. आता सगळेजण रिया आणि सत्याला हसू लागतात. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूला खुणवतो, धूमकेतू बबडी नाही आहे रूममध्ये, म्हणजे ती बाथरूमला गेली, जा पटकन तू लवकरात लवकर जा. आता मीरा घाबरलेली असते, तिच्या हातात त्या सारिकाचा छोटो पासपोर्ट फोटो असतो. आता सत्या धूमकेतूला खुणावतो, जा धूमकेतू जा धूमकेतू असे म्हणत असतो. आता घाबरत घाबरत मीरा पंकजच्या रूमपर्यंत पोचलेली असते. आता रूमचा दरवाजा उघडून बघते तर खरंच देविकाची आंघोळच चालू असते, रूममध्ये कोणीच नाही आहे. आता या संधीचा फायदा मात्र मीराला घ्यायचा असतो. काही करून हा फोटो मला पंकजच्या वॉलेटमध्ये ठेवावाच लागेल. कुठे वॉलेट असे आता मीरा सगळीकडे रूममध्ये शोधू लागते. त्याच वेळेस आता समोरच टेबलवरती जे वॉलेट ठेवलेलं असतं आता त्याकडे मीराचं लक्ष जातं. मीरा आता घाबरत घाबरतच तिथपर्यंत पोचते, कारण कधीही बबडी बाथरूममधनं बाहेर येईल आणि तिने जर मला बघितलं तर नाही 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 कसलेही आरोप लावेल माझ्यावरती. त्यामुळे मीराला जरा भीती वाटते, पण काही करून सत्याने तिला हे काम करायला सांगितलेलंच असतं ना. आता मीरा लगेच आपल्या हातात जो पासपोर्ट सारिकाचा फोटो असतो ना तो पंकजच्या वॉलेटमध्ये ठेवते. आता मात्र तेवढ्यात लगेच बाथरूमचा दरवाजा वाजतो. आता मीरा घाबरते. मीरा धावतच पटकन आता रूमच्या दरवाजाजवळ जाते. जणू ती रूममधनंच आली बाहेर ना आतमध्ये असं दाखवते. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा तू कशाला आली? त्यावर मीरा म्हणू लागते, देविका अगं सगळेजण ना हॉलमध्ये मस्त नाश्ता करतायत ग पावभाजीचा, तुलाही सगळ्यांना बोलवायचं वाटलं म्हणून तुला बोलवायला आले, चल की नाश्ता करायला. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो ठीक आहे ठीक आहे, माझं आटपल्यानंतर येईल मी तुझा. आता मीरा तिकडनं निसटलेली असते. मीरा मात्र खूप घाबरलेली असते, कारण थोडक्यात देविकाने बघता बघता राहिलेलं असतं ना. तर इकडे आता नाश्ता झाल्यानंतर हॉलमध्ये सगळेजण सोफ्यावरती गप्पा मारत असतात. तेव्हा लगेच आता सत्या लगेच रवीला म्हणू लागतो, रव्या तुझी बायको मात्र लय भारी आहे, तिला ना गप्पा बी लय भारी येतात, काही समजत नाही पण गप्पा आपल्या चालूच असतात, तोंड काही बंद नाही. तेव्हा लगेच आता रवी लागतो, हो रिया म्हणजे काय सॉलिडच आहे बाबा. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, ए तुम्ही माझी मस्करी करायलात, माझ्यावरती हसायलेत ना, मुद्दाम करताय ना हे सगळं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही रिया तुझ्यावर कशाला हसू आम्ही, जे खरं आहे तेच सांगायलोय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, ए मला साधी सुधी समजू नका, मी किती डेंजर आहे तुम्हाला माहिती नाही. आणि रवी तू माझा नवरा आहे ना, मग तू माझ्याबद्दल असं बोलूच कसं शकतो? आणि सत्या दादा मी तुझी बहीण आहे हे लक्षात ठेव. आता दोघांनाही रियाने चांगलाच दम भरलेला असतो. सगळेजण मात्र रियाकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस आता देविकाही येते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सकाळच्या नाश्त्यानंतर जर असं आपल्या कुटुंबासोबत मस्त बसून गप्पा मारल्या ना तर अख्खा दिवस जिंकल्यासारखं वाटतं. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, बाप फक्त दिवस जिंकल्यासारखं नाही, अरे प्रेम जर बरोबर असेल ना तर अख्खं आयुष्य जिंकल्यासारखं वाटतं. आणि कुटुंबाचं हे सगळं असं एकत्रित प्रेम बरोबरच पाहिजे माणसाच्या. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, हो अगदी बरोबर हा. पण आता सत्याला कुरघोडी काढायची असते, त्यामुळे सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप अरे पण तुझ्या बायकोचं तुझ्यावरती जरा कमी प्रेम दिसतंय रे, एवढं प्रेम वाटत नाही माझं, म्हणजे असं मला वाटतंय हा. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, नाही म्हणजे निरूपाचं माझ्यावरती खूप प्रेम होतं, पण कसं आहे ना आजकाल तिचं दागिन्यावरती, साड्यांवरती, इतर गोष्टींवरती प्रेम वाढलं आहे ना, थोडंसं बाटलं गेलं आहे, त्यामुळे थोडं माझ्यावरचं प्रेम कमी झालं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अहो काय बोलायले तुम्ही, आता साडी दागिने माणसाचं घालणं कामच असतं ना, मग उगाच काहीतरी बोलू नका. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो असं कसं बोलू शकता तुम्ही, आणि काय हो तुम्ही काय म्हणता, प्रेम बाटलं गेलं असं तसं काही नसतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, या पुरुषांना कधी कळेल आपल्या मनातलं प्रेम, नाही म्हणजे यांना बायकांच्या मनातलं कळतच नाही ना, तेव्हा प्रेम काय असतं ते कसं कळणार. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, मग काय चुकीचं बोलला बाप, बरोबरच बोलला ना, बायकांना काय साड्या दागिने हेच आवडत असतं, तेव्हा मीरा म्हणू लागते, अगदी चुकीचं. बायका हे समद कुणासाठी नटतात? तर आपल्या नवऱ्यासाठी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो मीरा अगदी बरोबर बोलायली, पण हे नवऱ्यांना समजेल तेव्हा ना. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, हे नवरे ना असतातच असे, सगळेजण सारखेच. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हे सगळे पुरुष ना अरसिक असतात, त्यांना बायकांच्या मनातलं काहीच कळत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो समध्याजणी एका बाजूने, एवढा पुरुषांबद्दल अनुभव का? सांगा ना. नाही म्हणजे तुमच्या मनात असतं का प्रेम? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग बायका हे जे नटतात सजतात ते कुणासाठी? तर आपल्या नवऱ्यासाठीच. तेव्हा रिया म्हणू लागते, हो आणि हे पुरुष कसे असतात, एकदा का लग्न झालं, लग्नात नटले ना की पुन्हा नटायचं नावच घ्यायचं नाही, मग कसंही राहायचं, कारण हिला एकदा लग्न करून आपल्या घरी आणलंय म्हटल्यावर ती बायकोच झाली ना, मग कशाला नटायचं सजायचं. पण तसं बायकांचं नसतं, त्यांचं आपल्या नवऱ्यावरती खूप प्रेम असतं आणि आपल्या नवऱ्याला खुश ठेवण्यासाठी त्या नेहमी नटत असतात, सजत असतात, पार्लरमध्ये जात असतात, वेगवेगळे लूक बनवत असतात. बघितलं ना किती नटतात बायका, आणि हे सगळं कोणासाठी? तर आपल्या नवऱ्यासाठी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो म्हणजे एवढं प्रेम असतंय का? त्यावर मीरा म्हणू लागते, मग तुमचं आहे का तुमच्या बायकांवरती एवढं प्रेम? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो नाही आहे की नाही ते प्रूफ करून दाखवाच आता. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग असतंय की पुरुषांचंही असतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नाही मग दिसत का नाही? आता आमच्या बायकांचं बघा, आम्ही मंगळसूत्र घालतो नवऱ्याच्या नावाचं, बांगड्या, जोडवे, काय काय असतं. तसं पुरुषांचं लग्न झालं हे कशावरनं ओळखायचं? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सांगा ना, सांगा पटकन, तुमच्याकडे आहे का अशी काही खूण, सांगा ना. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आहे की, पुरुषांच्या मनात बायकोसाठी खूप प्रेम असतं आणि पुरुषांच्या पॉकेटमध्ये बायकोचा फोटो असतो. तेव्हा लगेच आता निरूपा सगळेजण म्हणू लागतात, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, रवी मलाही बघायचे तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही, दाखव तुझं वॉलेट दाखव, आहे की नाही माझा फोटो. आता लगेच रवी पटकन आपलं वॉलेट काढतो आणि त्यात आता रियाने लग्नाच्या वेळी जी साडी घातलेली असते ना, त्या साडीवरचा रियाचा फोटो असतो. आता तो फोटो बघून रिया खूपच खुश होते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बाबा आता तुमचा नंबर, तुमचं मॉमवरती किती प्रेम आहे हे दाखवाच. आता सगळेजण हसू लागतात. सुधाकर भाऊंना काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस सत्या लागतो, बाप नाही आहे ना प्रेम, नाही आहे ना फोटो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, असं कसं नाही आहे, आहे की माझंही निरूपावरती खूप प्रेम आहे, असे म्हणत सुधाकर भाऊही आपलं वॉलेट काढतात आणि सगळ्यांना दाखवू लागतात. निरूपाला तर कसला भारी आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, ए बाप अरे खरंच आहे की. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, ए सत्यदादा हो मागे, कशाला बघतो डोळे फाडून, तुझं वॉलेट दाखव, नाही आता आम्हालाही बघायचंय तुझ्या धूमकेतूवरती तुझं किती प्रेम येते. आता सत्याने पटकन वॉलेट काढलेलं असतं आणि धूमकेतूचा फोटो दाखवलेला असतो. पण इकडे या बबड्याचे लाईट लागलेले असतात, कारण सगळ्या पुरुषांच्या वॉलेटमध्ये बायकांचे फोटो असतात, पण माझ्या वॉलेटमध्ये पैसेही नाही आणि बायकोचा फोटोही नाही, सगळीकडूनच कडकी. आणि आता या सगळ्यांनी मला फोर्स केलं वॉलेट दाखवायला, तर मी काय करू? अरे बापरे, तोंडात मारायला सुद्धा कोणी नाही आहे माझ्या. आता देविकाने जर मला आग्रह केला तर? त्याच वेळेस आता देविका पटकन पंकजला चापट मारते आणि लागते, बेबी सगळ्यांनी दाखवलं वॉलेट, आता तूही दाखव की तुझं वॉलेट आणि कळू दे तुझंही माझ्यावरती खूप प्रेम आहे. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी कशाला या सगळ्यांच्या नादी लागायचं, हे बघ गरम गरम पावभाजीचा नाश्ता आहे, तू करून घे बरं, जा पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, नाश्ता मी करणारच आहे पंकज, अरे पण तुझं किती प्रेम आहे हे कळायला नको का? सगळ्यांनी फोटो दाखवले, तुझं वॉलेट दाखव, दाखव पटकन. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबड्या दाखवा, नाहीतर मग आम्ही समजू की तुझं बबडीवर प्रेमच नाही, नुसतं आपलं हे खोटं नाटकं करत असतो. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही असं नाही आहे, म्हणजे आहे माझं देविकावरती खूप प्रेम आहे. त्यावर लगेच आता रिया लागते, असेल ना मग वॉलेट दाखव. आता पंकजला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा पंकज लागतो, बेबी मी दाखवलं असतं गं, पण ना माझं वॉलेट रूममध्येच राहिले, नाहीतर दाखवलं असतं मी, नंतर दाखवेल, जाऊ दे, तू घे नाश्ता करून. तेव्हा देविका म्हणू लागते, हो मी घेऊन येते. आता लगेच देविका पटकन रूममध्ये निघालेली असते. पंकजही तिच्या पाठोपाठ धावतच निघतो, कारण वॉलेटमध्ये ना फोटो आहे ना पैसे. आता मात्र काय करू असं त्याला झालेलं असतं. देविका रूममध्ये येतं आणि पटकन आता ते वॉलेट उचलते. त्याच वेळेस आता पंकज येतो आणि तिच्या हातातनं ते वॉलेट हिसकावतो. बेबी अगं कशाला या लोकांच्या नादाला लागते, जाऊ दे, दे सोडून, चल तू नाश्ता करून घे बरं, आपल्याला जायचं आहे बाहेर. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे पण वॉलेट दाखवायला कितीसा वेळ लागतोय, दाखव इकडे. दोघांमध्ये आता हिसका हिसकी चालू असते. पंकज देविकाच्या हातनं वॉलेट हिसकवत असतो, देविका त्याच्या हातनं हिसकवत असते. तेवढ्यात रूममध्ये सत्या येतो. आता मात्र लगेच सत्या पंकजच्या हातनं ते पॉकेट घेतो आणि लागते, पंकज अरे आता तुझं तुझ्या बायकोवरती किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे, चला बाहेर. असे म्हणत आता लगेच सत्या आणि देविका बाहेर जातात. पंकजला काय करावं काही सुचत नाही. माझ्या पॉकेटमध्ये तर कुणाचाच फोटो नाही आहे, मी काय करू? तर आता सगळेजण हॉलमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच देविका लागते, हे बघा आता मी पंकजचं वॉलेट आणले आणि मीही तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे पंकजचं माझ्यावरती किती प्रेम आहे. तेव्हा लगेच आता रिया असा मोबाईल हातात धरते, जणू काही तिने माईकच धरलाय. गाईच इकडे बघा, इकडे बघा, सॉलिड बातमी येणार आहे गायकवाडांच्या घरात. आज पंकजदादाचं किती देविकावरती प्रेम आहे हे सिद्ध होणार आहे आणि यासाठी दिल थांब की बेटी आहे. लवकरात लवकर पॉकेट उघडणार आणि मग मनाच्या दरवाजात कसला फोटो आहे, किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर येणार. असे आता देविकाने सगळ्यांना फोटो दाखवायचं ठरवलेलं असतो. पंकज आता बेबीजवळ येतो आणि म्हणू लागतो, बेबी कशाला आहे सगळं, दे माझं वॉलेट दे. तेव्हा सत्या म्हणू लागते, "ए, थांब थोडा वेळ, दाखवू दे ना तिला. अरे आता सगळ्यांचे फोटो बघितले ना, मग तुझ्या बायकोचा बघितला तर काय बिघडेल? देविका तू तुझ्या हाताने दाखवा, म्हणजे कसं आहे ना, तुझ्या बबड्याचं तुझ्यावरती किती प्रेम आहे हे तुला लवकरच म्हणजे खूप आनंद होईल ते बघून. तेव्हा देविका म्हणू लागते हो. असे म्हणत देविका आता वॉलेट उघडते. आता मात्र त्यात सारिकाचा फोटो असतो. आता हा फोटो बघून देविकाच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. देविकाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. देविका रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र आता लगेच धूमकेतूकडे बघून हसू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, बाबड्या आता तुझी चांगली वाट लागणार आहे, बघच तू आता. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल पंकजला आता रूममध्ये नेऊन देविकाने नको नको ते फेकून मारलेलं असतं. पंकजची चांगली कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. त्याच वेळेस आता समोर टेबलवरती जे छोटे छोटे फ्लॉवर पॉट ठेवलेले असतात ते उचलताच आता देविकाने पंकजच्या धाडकन डोक्यात मारलेलं असतो. आता पंकजचं डोकं फुटलेलं असतं. पंकजची खूपच कुत्र्यासारखी धुलाई झालेली असते, त्याला खूप मार लागलेला असतो. त्याच वेळेस पंकज आता इथे बाहेर हॉलमध्ये बसलेला असतो. आता सत्याचा तिसरा प्लॅनिंग सुरू होतो. तेव्हा मीरा पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज अरे तुझ्या पॉकेटमध्ये फोटो बघून देविका किती आणि तिने काय सांगितलंय, सारिकाला तिच्यासमोर हजर करायचं, पण सारिका कुठे तुला माहिती आहे का? तेव्हा पंकज लागतो, नाही ना मीरा. त्यावर मीरा म्हणू लागते, पंकज मला तुझे हाल बघवत नाही रे, मी तुझी काही मदत करू का? नाही म्हणजे तुला जर त्या सारिकाला शोधायचं असेल ना तर तिच्या अगदी जवळच्या मैत्रिणीला शोध तू आधी, तिची मैत्रीणच तुला सांगू शकते सारिका आता कुठे येते. कारण आपण जे काही वागत असतो ना ते आईवडिलांपेक्षा मैत्रिणीला सगळं काही सांगत असतो. त्यामुळे या सारिकाचा पत्ता शोधायचा असेल तर तुला तिच्या मैत्रिणीला गाठवावं लागेल. आता मात्र या पंकजचा पाठलाग करत सत्या आणि मीरा या सारिकाच्या मैत्रिणीपर्यंत कसे पोचणार आणि कसं तिला शोधणार हे आपण लवकरच बघूया. तोपर्यंत ही बबडी या बबड्याचे काय हाल करणार हे बघायला खूपच मज्जा येईल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.